उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथे एकशे चौवेचाळीस वर्षांनी पौष अमावस्येला आलेल्या स्नानपर्व काळाच्या योगावर करवीर तालुक्यातील क्षेत्र प्रयाग येथेही आज हजारो भाविकांनी स्नान व दर्शनाचा लाभ घेतला. उत्तर प्रदेशातील क्षेत्र प्रयागराज बरोबरच करवीर तालुक्यातील क्षेत्र शिंगणापूर आणि क्षेत्र प्रयाग येथील घाटावरील स्नान पर्व काळ होता अशी भाविकांची श्रद्धा आहे. त्यामुळेच आज दिवसभरात क्षेत्र प्रयाग या ठिकाणीही स्नानासाठी भाविकांनी गर्दी केली होती. उत्तर प्रदेशमधील क्षेत्र प्रयागराज येथे एकशे चौवेचाळीस वर्षानंतरचा योग आल्याने संपूर्ण जगातून भाविक या क्षेत्राकडे गेले आहेत. ज्यांना महाकुंभला प्रयागराजकडे जाता आले नाही त्या भाविकांनी आज बुधवारी पहाटेपासूनच क्षेत्र प्रयाग येथील पंचगंगेच्या घाटावर स्नानासाठी गर्दी केली होती. भाविकांनी क्षेत्र प्रयाग येथे स्नान करून श्री दत्तात्रयाचे दर्शन घेतले. अनेक भाविक शिंगणापूर येथून प्रयागकडे तर प्रयाग येथून शिंगणापूरकडे ये जा करत असल्याचं दिवसभरातील चित्र दिसले. आजच्या योगावर स्नान व दर्शनाचा लाभ घेण्यासाठी कोल्हापूर परिसर तसेच सांगली, सातारा येथून आलेल्या भाविकांनी गर्दी केली होती. यावेळी दोन्ही ठिकाणी भरलेल्या यात्रेचा आनंद भाविक तसेच पर्यटकांनी घेतला. चौदा जानेवारी रोजी सूर्याने मकर राशीत प्रवेश केल्यापासून क्षेत्र प्रयाग येथील स्नान पर्व काळाला सुरुवात झाली होती. क्षेत्र प्रयागराज येथे एकशे चौवेचाळीस वर्षांनी आलेला योग महत्त्वाचा मानला जातो. भाविकांनी आपापल्या परीने संदर्भ लावत क्षेत्र प्रयाग व क्षेत्र शिंगणापूर येथील स्नान व दर्शनाचा लाभ घेतला. दोन्ही ठिकाणाचे वातावरण भक्तिमय बनले होते. एबी नाईन मराठीसाठी शहाजी पाटील, प्रयाग चिखली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.